भारतीयांच्या मनात आपली जागा निर्माण करण्यात अपयशी ठरलेल्या मुघल सम्राटापैकी एक राजा म्हणजे आलमगीर औरंगजेब. औरंगजेबाची प्रतिमा हिंदुद्वेष्टा, धर्मांध आणि कट्टरपंथी राजा अशीच आहे. औरंगजेबानं आपल्या राजकीय महत्वाकांक्षासाठी स्वतःचा भाऊ दारा शुकोह याचा खून केला. स्वतःच्या वृद्ध पित्याला अखेरच्या साडेसात वर्षात आग्र्याच्या किल्ल्यात कैदी बनवून ठेवलं. पाकिस्तानातील नाटककार शाहिद नदीम यांनी भारताच्या फाळणीचं बीज औरंगजेबानं दारा शुकोहचा खून केला त्यावेळी रोवलं होतं असंही म्हटलंय. दिवंगत पंतप्रधान पंडित नेहरू यांनी त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये औरंगजेबाला धर्मांध राजा म्हटलं आहे. पण अमेरिकेतील इतिहासकार ऑड्री ट्रेस्के यांचं मत काहीतरी वेगळंच आहे. त्यांचं Aurangzeb the man and the myth हे पुस्तक बाजारात आलं. त्यात त्यांनी औरंगजेब हिंदूचा तिरस्कार करत होता म्हणून त्यानं मंदिरं पाडली हा तर्क चुकीचा आहे असं म्हटलंय. ट्रस्के या रुटजर्स विद्यापीठात दक्षिण आशियाचा इतिहास शिकवतात. बरं, इतकंच नाही तर अनेकांना चिरडून टाकणारा औरंगजेब प्रेमात सुद्धा होता असंही त्या म्हणतात. चला तर मग बघून घेऊया औरंगजेब नेमका कुणाच्या प्रेमात होता. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. ऑड्री ट्रस्के यांनी एका घटनेचा उल्लेख केला आहे. दारा शुकोहच्या लग्नानंतर शहाजहाननं सुधाकर आणि श्यामसुंदर या दोन हत्तींची झुंज लावली होती. यावेळी सुधाकर हत्ती घोड्यावर स्वार असलेल्या औरंगजेबाच्या दिशेनं धावला. औरंगजेबानं सुधाकरच्या डोक्यात भाला मारला. जखमी सुधाकरनं औरंगजेब स्वार असलेल्या घोड्याला जोरात धडक मारल्यानं औरंगजेब खाली पडला. यावेळी भाऊ शुजा, राजा जयसिंह आणि अन्य काही औरंगजेबाला वाचवण्यासाठी धावले. यावेळी दुसरा हत्ती श्यामसुंदरनं सुधाकरचं लक्ष स्वतःकडे वेधलं. या घटनेचा उल्लेख शहाजहांचे दरबारी कवी अबू तालिब खां याच्या कवितेतही आहे. इतिहासकार अकील खारजी यानं वकियत ए आलमगीरीमध्ये या घटनेवेळी दारा शुकोह मागे थांबला होता, त्यानं औरंगजेबाला वाचवण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाही असं सुद्धा म्हटलं. शहाजहांच्या दरबारातील इतिहासकारांनी या घटनेचा उल्लेख केला असून या घटनेची तुलना सोळाशे दहा मधील शहाजहाननं जहांगीर समोर एका चवताळलेल्या वाघाला काबूत केलेल्या घटनेशी केली आहे. इतिहासकार कॅथरीन ब्राऊन यांनी did Aurangzeb ban music मध्ये औरंगजेबाच्या बरानपूर भेटीचा उल्लेख केला आहे. औरंगजेब तिथे त्यांच्या मावशीला भेटण्यासाठी गेला होता. त्यावेळी तो बरानपूरच्या हिराबाई जैनाबादी हिच्या प्रेमात पडला.
हिराबाई एक गायिका आणि नर्तकी होती. हिराबाई झाडावरील आंबे तोडत होती. त्यावेळी औरंगजेबानं तिला पाहिलं आणि चक्क तिच्या प्रेमात पडला. औरंगजेब तिच्या इतका प्रेमात होता की कधीही दारू न पिण्याची शपथ मोडण्यासाठी तो तयार झाला होता. औरंगजेब दारूचा घोट घेणारच होता, पण त्याला हिराबाईनंच रोखलं. या हिराबाईचं एका वर्षात निधन झालं आणि ही प्रेम कहाणी इथंच संपली. हिराबाईचं दफन औरंगाबादमध्ये झालं. भारतीय इतिहासात एक मोठा किंतु आहे, तो म्हणजे कट्टरपंथी औरंगजेबाच्या जागी उदार विचाराचा दारा शुकोह मुघल सम्राट बनला असता तर? ऑन्ड्री ट्रस्के यांच्या मते दारा शुकोहकडे मुघल साम्राज्य सांभाळण्याची क्षमता नव्हती. वडिलांचे पाठबळ असतानाही दाराला औरंगजेबाच्या राजकारणाचा आणि चातुर्याचा सामना करता आला नाही. सोळाशे अठ्ठावन्नला औरंगजेब आणि लहान भाऊ मुराद यानं आग्र्याच्या किल्ल्याला घेरलं होतं. त्यावेळी शहाजहां किल्ल्याच्या आतच होता. औरंगजेबानं किल्ल्याचा पाणी पुरवठा तोडला. काही दिवसातच शहाजहानं किल्ल्याचे दरवाजे उघडले आणि स्वतःला औरंगजेबाकडे सोपवलं. यावेळी साम्राज्याची पाच भागात विभाजन करण्याचा प्रस्ताव शहाजहानं ठेवला. चार भावांना चार हिस्से आणि एक हिस्सा औरंगजेबाचा मोठा मुलगा मोहम्मद सुलतान याला देण्याचा तो प्रस्ताव होता. तो औरंगजेबानं धुडकावून लावला. सोळाशे एकोणसाठला औरंगजेबानं दारा शुकोला पकडून दिल्लीला आणलं. नंतर दारा आणि त्याचा चौदा वर्षाचा मुलगा सिफिर शुकोह यांना खरूज झालेल्या हत्तीच्या पाठीवर बांधून दिल्लीच्या रस्त्यावरून फिरवलं. इटालियन इतिहासकार निकोलाई मांचूने स्टोरिया द मोगोर मध्ये लिहिलं आहे की औरंगजेबानं दाराला विचारलं होतं, तुझं मत बदललं तर काय करशील? यावर दारानं उपहासपूर्वक उत्तर दिलं होतं की मी तुझ्या शरीराचे चार तुकडे करून दिल्लीच्या चार प्रवेशद्वारावरच लटकवेन. दाराचं शव हुमायूनच्या मकबऱ्यात दफन करण्यात आलं. पण याचं औरंगजेबनं नंतर स्वतःची मुलगी जबादुनियाचं लग्न दाराचा मुलगा सिफारिशीशी करून दिलं. औरंगजेबानं शहाजहानला आग्र्याच्या किल्ल्यात कैद ठेवलं होतं. यावेळी औरंगजेबाची बहीण जहारा शहाजहानची साथ देत होती. बापाला कैद्यात ठेवण्याचा फार मोठा फटका औरंगजेबाला बसला. मक्केच्या शरीफांनी औरंगजेबाला भारताचा कायदेशीर शासक मानण्यास नकार दिला. नंतर पुढे अनेक वर्ष औरंगजेबानं पाठवलेल्या भेटी मक्केत नाकारल्या जात होत्या. औरंगजेब सोळाशे एकोणऐंशीला दिल्ली सोडून दक्षिणेत आला. तो नंतर उत्तर भागात परत आलाच नाही. शहजादा अकबर सोडून त्याचं सारं कुटुंब या काफिल्यात होतं. औरंगजेबाच्या गैरहजेरीत दिल्लीची रयाच गेली होती. लाल किल्ल्यातील खोल्या धुळीनं माखल्या होत्या. परिस्थिती अशी होती की विदेशी पाहुण्यांना लाल किल्ला दाखवण्याचंही टाळलं जात होतं.
औरंगजेबाच्या रुकात ए आलमगिरी या ग्रंथाचा अनुवाद जमशीद बिलमेरिया यांनी केला आहे. त्यात मुघल सम्राटांचं आंब्यावर असलेल्या प्रेमाचा उल्लेख आहे. ट्रस्के यांनी औरंगजेब दक्षिणेत असताना दरबारींना आंबे पाठवण्याचे आदेश दिले असल्याचं म्हटलं आहे. काही आंब्यांना सुधारस आणि रसना बिलास अशी हिंदी नावही होती. सतराशे साली औरंगजेबानं शहजादा अजमल याला एक पत्र लिहिलं. त्यात औरंगजेबानं आझमच्या बालपणाची आठवण सांगितली आहे. नगाराच्या आवाजावरून आझम औरंगजेबाला बाबाजी धुंदून म्हणत असल्याचा संदर्भ या पत्रात आहे. अखेरच्या दिवसात औरंगजेबासोबत त्याचा सर्वात लहान मुलगा कामबक्षीची आई उदयपुरी होती. मृत्यूशय्येवर औरंगजेबानं कामबक्षला पत्र लिहिलं होतं. त्यात औरंगजेबानं उदयपुरी मरणानंतरही माझ्यासोबत राहील असं म्हटलं आहे. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काही महिन्यानंतर सतराशे सातच्या उन्हाळ्यात उदयपुरीचं निधन झालं. आता हे सगळं काही आपण पाहिलं म्हणजे औरंगजेबाची सुरुवात, औरंगजेबाचा मध्यकाळ, औरंगजेबाचा शेवट या सगळ्यामध्ये औरंगजेबाची प्रेम कहाणी आणि औरंगजेबाचं आंब्यांवरचं असलेलं प्रेम हे फार महत्त्वाची गोष्ट आपल्याला वाटते. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.